संबंध आपण बघतो की बांगलादेशमध्ये जो त्यांचा अंतर्गत जो कलह होता, अंतर्गत जी अशांतता होती, अंतर्गत धुसफूस होती, त्या धुसफुसीच्या निमित्ताने आता या बांगलादेशवासियांनी हिंदू धर्मीय असतील, बौद्ध धर्मीय असतील, ख्रिश्चन धर्मीय असतील, या तिघांनाही या लोकांनी टार्गेट केलेलं आहे. वास्तविक हे तिन्ही जे समाज आहेत हे तेथील अल्पसंख्याक आहेत आणि या अल्पसंख्याक समाजाला जाणून बुजून त्यांनी या ठिकाणी टार्गेट केलेले आहे आणि त्यांच्याशी महिलांशी गैरवर्तणूक करणे, सर्व मा मानवी हक्काची पायमल्ली त्या ठिकाणी पायदळी तुडवणे, त्याचबरोबर हिंदू मंदिर जे असतील त्याला जाणीवपूर्वक या लोकांनी लक्ष्य केलेलं आहे. मूर्तीची विटंबना असतील, कारण की हिंदू धर्मियांचं जे आस्थेचं जे ठिकाण आहे, हिंदू धर्मियांचं जे एक पवित्र ठिकाण आहे, त्या ध त्या गोष्टीला जाणून बुजून धक्का लावणे आणि तिथं हिंदू धर्मियांची अस्मिता पायदळी तुडवण्याचं काम हे बांगलादेशवासीय जाणून बुजून करतायत. त्या ठिकाणी बांगलादेशचे इस्कॉनचे जे प्रमुख होते त्यांच्यावर इतका अनु अनुमानित छळ केला या लोकांनी की त्यांना ज्या मुस्लिम वकिलांनीसुद्धा त्यांचं वकीलपत्र घेतलं त्यालासुद्धा या जमावाने ठार मारलेलं आहे. अशा प्रकारचे त्यांनी अत्यंत म्हणजे नृशंस पद्धतीने यांची हत्या केलेली आहे. केवळ एकच नाही, अशा बऱ्याच बाबी आहेत की बांगलादेशच्या अशा घटना घडलेल्या आहेत की त्या आजही प्रसारमाध्यमासमोर त्या आलेल्या नाहीत, कारण की तेथील देशाने अशा सगळ्या या बाबींना उघड न करण्याबाबत निर्बंध घातलेले आहे. तर या देशावर जागतिक संघटनेने एक बंदी घालून एक त्यांच्यावर एक दबाव आणून या सगळे कारवाई पायबंद झाल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी ते निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर आलेलो होतो.
कोणत्या संघटनेच्या वतीने आणि कोण कोण देतं निवेदन?
आता आम्ही ही जी संघटना आहे आमची शिवसेना पक्ष शिंदे गट, आता जे आमचं जे विधी आमची जी संघटना आहे विधी संघटनेच्या बाबतीनं शिंदे घटनेच्या बाबतीनं आम्ही या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनात आमचं हेच म्हणणं आहे की ज्या ज्या ठिकाणी हिंदूंवर झालेलं आहे त्या ठिकाणी शिवसेनेचं जे धोरण आहे की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या गोष्टीला या ठिकाणी घेऊन की एक समाजभावना म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे आलेलो आहे.